एकोणतीस नोव्हेंबर, सतरावा दिवस. बिजली गव्हाण गावातून आम्ही निघालो. दोन किलोमीटर अंतरावरती आलो. आज जरा लवकरच निघालो आम्ही, सहा वीसला निघालो. त्यामुळं जरा सकाळ अंधारच होता. इथून आलो आम्ही या घाटीतून, कारण घाटचा रस्ता खूप लांबून आहे आणि त्यामुळं शॉर्टकट लिहून ठेवलेत तिथं परिक्रमावासियांना. ही टेकडी अशी चढून आम्ही आलो. छान सुंदर वादी आहे, एकदम रम्य स्थान आहे. वरती आलो आम्ही. इथं एक छोटंसं आश्रम आहे, ईश्वराचं लिंग आहे तिथं. पोहे आणि चहा पण मिळाला आम्हाला. तर खूप छान वाटतंय, अगदी रम्य. सूर्य निघतोय डोंगराच्या मागून. सूर्योदय आता जरा वरती येईल सूर्य. छान रम्य स्थान. हा हा किती छान वाटतंय. थंडी तर आहेच, नाकातून पाणी येतंय, डोळ्यातून पाणी येतंय, त्यात घाट चढायचं, त्यामुळं असं काही होणारच. पाय फक्त चालत राहतात, हाताला काही काम करता येत नाही, कर्चीप देखील काढता येत नाही, हात एकदम सुंद झालेले आहेत. आता इथून आम्ही खाली जाणार. या घाटीतून कुठून कुठून रस्ता आहे बघायला पाहिजे. सुंदर घाटी. कालचा आश्रम पण छोटाच होता एका डोंगरावरती, <clears throat> तरी छान झोप झाली, आंघोळ झाली. हँडपंपवरती आंघोळ करावं लागलं. छान सीनरी आहे. अशी सीनरी फक्त आम्ही ट्रेनमधून जाताना बघत होतो.
पण आता आम्हाला ॲक्च्युअल फिरायला मिळालेलं आहे या घाटातून. सूर्य अजून वरती येत नाही आहे. इथून येत आहे, इथून उगवत आहे सूर्य. इथल्या लोकांना मानावं पडलं, मानावं लागलं की इतकी सेवा देतात. सेवेकरी अगदी मनापासून सेवा करतात परिक्रमावासियांची. या डोंगरावरती पोहे चहा बनवणं म्हणजे अगदी त्रासाचंच काम आहे, तरी पण ते करतात. शेकोटी लावली आहे इथं, लोक शेकून घेतात थंडीमध्ये. <laughs> हो हो ठीक आहे, झालेला आहे आता नाश्ता, निघतोय आम्ही. नर्मदे हर बाई, बालभोग आहे घ्या.
नर्मदे हा बालभोगी.
हो, घाटातला रस्ता हा रस्ता आहे. या रस्त्याला आम्ही स्किप करून आलोय डोंगरावर चढून. आता हा रस्ता परत आम्हाला कुठे मिळतोय माहीत नाही आहे, पण जे काय आखून ठेवलेले आहेत सेवेकरांनी ठिकठिकाणी बोर्ड लावलेत, परिक्रमा मार्ग, परिक्रमा मार्ग, त्या मार्गाने आम्ही निघतोय. जय भोले बाबा की. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे असे मार्किंग कर केलेले आहेत. घाटातून चाललोय आम्ही, इथून आलोय. सूर्य वरती आलेला आहे. ही खाई आहे, रामनारायण राम ही खाई. हे असे सगळीकडे मार्किंग करून ठेवलेले आहे सेवेकरांनी. दगडातून जातोय. हे बघा, इथं पुन्हा मार्किंग केलेलं आहे.
हा, अशा घाटातून कधी चालायला मिळत नाही आम्हाला. हे एक परत मार्किंग. किती छान सीनरीज आहेत, अगदी छान. बांबूच्या झाडामधून रस्ता, किती बरं वाटतं जायला. नर्मदे हर. दोन्ही बाजूनी बांबूची झाडं आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. ही एक नदी आहे, कुठली नदी आहे माहीत नाही आहे, पण आम्ही रस्त्यातून येताना ही नदी जिगजॅग रीतीने पाच वेळा ओलांडावू लागली. पाच वेळा ओलांडून आम्ही आता या रस्त्याला लागलोय. आता या रस्त्याने जायचं आहे. नदी ओलांडून झालेलं आहे. नदीच्या कडेनेच रस्ता होता, त्यामुळे एकदा इकडं या किनाऱ्याला, एकदा त्या किनाऱ्याला असं करत पाच वेळा ओलांडावू लागली. नर्मदे हर, नर्मदे हर. धीरे से, धीरे से, धीरे से.
बाथरूम हे कराल ना.
हो हो.
बाथरूम कराल.